जय शिवराय. हे पहा, पाऊस चालू आहे वरून आणि आमचा पवन भाया पाला कट करतोय. तीनदा चारदा पाला झटकीलाय. आता झटकून हे बघा वल्ला पाला आहे, असा झटकून असा ठेवायचा आहे सकाळपर्यंत, कारण की वल्ला पाला द्यायला जमत नाही. जमतो का रे पवन भाया?
जमतंय ना.
नाही, नाही जमत.
मागायला पाणी मागायचंच ना त्या.
ते तीनदा चारदा काकऱ्या झटकल्या त्या. ही काल कट केली ती, पण परत चान्सच नाही भेटला एक काकरे सोडून कट करायला. पाऊसच आला रातचं. आता हे पाला वाळत सकाळी द्यायचा आहे, आता द्यायचं आहे, आता डायरेक्ट सकाळी कट करून मध्ये ठेवला तर वाळवतो पाला, सकाळपर्यंत तो वाळणच. नीट कट कर रे, पालाच वाढा आपण कालपासून. तगार कधी दिसते येते तर वाढ आहे.